मित्रांनो हॉलंड आणि नंतरचं नाव नेदरलँड या देशाची राजधानी ॲम्स्टरडॅम या ठिकाणी आपण जलविहार करीत आहोत ॲम्स्टरडॅमचं वैशिष्ट्य असं आहे की या शहरामधून शंभर किलोमीटर लांबीचे पाण्याचे प्रवाह कॅनॉल आहे त्या कॅनॉलमधून हे शहर पाहता येतं ही पाहता येतं पण ॲम्स्टरडॅमचं वैशिष्ट्य की इथून त्या बोटीतून क्रूजमधून हे शहर पाहण्यामध्ये काही औरत मजा असते आपण हळूहळू या शहराची माहिती घेत जाऊ आणि त्याच वेळेला या क्रूजमधील कॉमेंटेटर इंग्लिशमधून बोलेल त्यावेळेला इंग्लिश माहिती आपोआप यामध्ये येईल हां अशा असंख्य छोट्या छोट्या बोटी क्रूज प्रवाशांच्यासाठी सिद्ध असतात बदकही अशी पाण्यामधून इकडून तिकडं फिरत असतात एका छोट्या ब्रिजच्या खालून आपल्या क्रूजचा प्रवास आहे ब्रिजच्या खालून आपण कॅनॉलमधून पुढे पुढे जात आहोत या शहरामध्ये शंभर किलोमीटरचा कॅनॉल आहे कॅनॉल रूट ज्याला म्हणू आपण तो शंभर किलोमीटरचा आहे खूप मोठं शहर आहे या शहराचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे इथं बहुसांस्कृतिकता मल्टी कल्चरलिझम मोठ्या प्रमाणामध्ये आहे जगभरचे प्रवासी या ठिकाणी इथं प्रवासासाठी येत असतात खाण्याच्या पदार्थामध्ये सुद्धा इथं बऱ्यापैकी विविधता आहे एका मोठ्या ब्रिज खालून आपला प्रवास सुरू आहे पहा ह्या कॅनॉलच्या जवळ असे हॉटेल्स असतात प्रवासी निवांत या ठिकाणी उपहार घेत असतात छोट्या मोठ्या असंख्य बोटी आपल्याला या प्रवासात क्रॉस होतील डच संस्कृती आणि डच लोकांचं कारागिरी सुद्धा अप्रतिम स्वरूपाची आहे मिरो नावाची ही इमारत आपणाला दिसते ॲमस्टरडॅम मधल्या बहुतांशी इमारतीसाठी आपल्याकडे जी भाजलेली वीट वापरली जाते भाजी वीट म्हणतो त्या भाजी विटेचा मोठ्या प्रमाणामध्ये वापर आहे इथं पाण्याच्या प्रवाहाचा ठिकटाक दिसतो पहा तीन रस्ते या ठिकाणी जलप्रवाहामध्ये आलेले आहेत आणि प्रचंड मोठ्या इमारती विट बांधकामाच्या आपणाला आढळतात कॅनॉलच्या कडेच्या भिंतीसुद्धा त्या भाजी विटानं बांधलेल्या आहेत विटेचा आकार आपल्या विटेपेक्षा थोडासा लहान आहे वरून गिलावा केला जात नाही त्यामुळे ह्या इमारती खूपच सुंदर दिसतात एक प्रचंड मोठी इमारत आपणाला या ठिकाणी दिसत आहे या बाजूचा एक प्रवाह इथं मिळालेला आहे प्रचंड मोठी इमारती या कॅनालच्या दोन्ही बाजूला हा इथं पाण्याचा चौक तयार झालेला आहे कॅनालच्या एका चौकामध्ये आपण आलेलो आहोत या दोन्ही बाजूला प्रचंड मोठ्या इमारती आहेत दुसरी एक बोट जी काही वस्तूंची विक्री वगैरे करणारी अशी आहे ही या ठिकाणी आम्हाला क्रॉस होत आहे सायकली दुतर्फा लागलेल्या दिसतात ॲम्स्टरडॅमला सायकलची राजधानी असं म्हटलं जातं या शहरामध्ये नऊ लाखहून जादा सायकली वापरल्या जातात रस्त्यावरून ये जा करत असतात सायकलीसाठी स्वतंत्र रस्ते या ठिकाणी आहेत आणि बहुतांशी नागरिक सायकलचा सा वापर मोठ्या प्रमाणामध्ये करतात ठिकठिकाणी थीक अशा शेकडो सायकली लागलेल्या आहेत छोट्याशा ब्रिजवर पहा

Because if you want to live here, the steps are very steep and narrow. So um, you put a wheel around it and a rope, and then you can host your boots to the top the floor. And it started to lean. When the Kaiser's two sons took over the project, they decided to finish it with a lighter building. चर्चची मोठी इमारत आपण पाहतोय पुढं चॉकलेटी कलरची दिसणारी इमारत, इमारत अजुन ही सोळाशे शहाऐंशी सालची आहे भाग बांधकामजवळून ही सोळाशे शहाऐंशीची इमारत अजूनही आहे त्या स्थितीमध्ये आहे Captain kind of Nowadays, locks and dams further out have closed Amsterdam Harbour off from the North Sea. And city residents don't have to worry about time. Instead, the lots are used to flush water through the canal, keeping them clean. Amsterdam replaces the gate every 50 years or so. If you look closely, you might find the date these gates were last replaced. It's recorded on the gates themselves. <coughs> Amsterdam. Railway station. <coughs> आता आपली क्रूज इथ्या रेल्वे स्टेशनच्या पुलाखालून चाललेली आहे खाली पाण्यातून बोट लाते आणि वरी रस्त्यावर हा रेल्वेचे प्लॅटफॉर्म आहे हा मोठ्या प्रमाणात लोखंडाचा वापर करून या नदीच्यावर रेल्वे रूळ टाकलेले आहे क्रूज सध्या शहरातून शहराच्या जवळ असणारा जो एक मोठा जलाशय आहे या जलाशयामध्ये सुरू लागलेलं आहे सगळीकडं प्रचंड प्रमाणामध्ये पाणी दिसतं नेदरलँडची भूमी ही सपाट भूप्रदेशाची आहे डोंगराळ प्रदेश या भागात तर अजिबात नाही अगदी वॉटर लेवलनं जाणारी अशी जमिनीची रचना आहे जमिनीतील पाण्याचा स्तरसुद्धा खूप वरती आहे त्यामुळं उताराच्या ठिकाणी असे जलाशय तयार झालेले आहेत काही ठिकाणी वेटलँड पण तयार झालेले आहेत आणि या तलावाजवळ स्टॉप बस आहे बसेस येतात रेल्वे आहे आणि या पायऱ्यावरून माणसं त्या सरोवराचा या सरोवरात फिरणाऱ्या सरो क्रुजचा आनंद घेत असतात रेल्वे बस आणि जलमार्ग असा त्रिहेरी त्वेनी संगम या ॲमस्टरडॅममध्ये सरो आहे सरोवराच्या काठावर मोठ्याच्या मोठ्या इमारती उभ्या आहेत मोठ्या हॉटेल्स त्या ठिकाणी आहेत आणि एक मोठं आणि अधुनिक ग्रोज या ठिकाणी पाहायला मिळतो त्या क्रोजमधून सुद्धा काही लोक प्रवास करतात परीक्षेत बांधलेली आहे इमारतीचा एक भाग पाण्या एक भाग जमिनीवर आहे children's center for science and technology with lots of interactive exhibits it's a popular place for families as much as it looks like a ship that wasn't the original intention the famous italian architect renzo piano designed Nemo as an inverse reflection of the the museum is well worth a visit and contains shipping and sailing artifacts, and collections of maps, weapons, model ships, as well as paintings of naval officers and dramatic sea battles. <laughs> त्या गावात येऊ लागलेला आहे त्या शेतीमध्ये असंख्य असे खूप लहान मोठ्या बोटी त्या पाण्याच्या प्रवाहातून फिरत असतात पाण्याच्या प्रवाहाच्या जवळ कार बसेससाठी रोड ही आहे उंच तू उंची इमारती त्याच्या पलीकडे आहे जलप्रवास रस्ते प्रवास आणि सगळीकडे दिसणाऱ्या ह्या अशा सुंदर इमारती यामुळं ॲमस्टरडॅमचं सौंदर्य अधिकच चांगलं दिसतं पूर्ण ॲमस्टरडॅममध्ये अशा पद्धतीतून सुरेखचं दर्शन त्या जलप्रवासामध्ये होत असत दोनशे तीनशे मीटरवर ब्रिज ती असतात वरून रस्ते वाहतूक घालून या ब्रूज जात असतात This was the famous Skinny Bridge, stretches all the way across the Amstel River. Of Amsterdam's 1500 or so bridges, this is the most famous. It dates back to the 17th century and was likely a narrow footbridge. Since then, it's एक ब्रिज दिसतो जर मोठ उंच असं शिप जायचं असेल तर हा ब्रिज दोन्ही बाजूला वरती जातो आणि हे ब्रिज गेल्यानंतर पुन्हा तो ब्रिज जोडला जातो आणि वाहतूक <स्तिक> पूर्ववत <स्तिक> होत <स्तिक> असते gabled roofline and a glass-topped pavilion in front that's the amstel hotel where a honeymoon suite runs from 3750 to 6000 euros a night this was the first building in amsterdam with electric power when it was built in 1868